हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. savi आणि धैर्यची जोडी आता सर्वत्र चर्चेत आहे, पण या जोडीमध्ये एक मिठाचा खडा म्हणून ira पडलेली आहे. त्यामुळे इराला या दोघांच्या आयुष्यातून काढून टाका अशी प्रेक्षकांची वारंवार प्रतिक्रिया असते. धैर्य नक्की कोणाचा, savi की इराचा, हे अजून देखील स्पष्ट होत नव्हतं, अजून देखील कन्फ्युजन होतं. पण आता एक नवीन आणि आश्चर्यचकित करणारा प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे आणि त्याच प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळतंय, इकडे दामिनीला वाटत असतं की savi आता डोईजड होतीये, कारण तिचे सगळे फासे हे उलट पडत असतात. घरातल्या सगळ्यांना समजून घेऊन आणि खंबीरपणे पाठीशी उभं राहून savi त्यांची मदत करत असते. हेच दामिनी, धैर्य आणि ira या तिघांनाही खटकत असतं. या प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळेल की दामिनी, ira आणि धैर्य ह्या तिघांचीही गट्टी आहे आणि हे तिघे मिळून सावीला त्रास देणार आहेत. पुढे हे सगळं दामिनी धैर्यला सांगत असते की savi डोईजड झाली आणि आपल्याला तिचा लवकरात लवकर काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. तेव्हा धैर्य स्वतःहून म्हणतो की काहीच काळजी करू नकोस, उद्या आम्ही देवदर्शनाला जाणार आहे आणि हे देवदर्शन तिच्यासाठी अगदी शेवटचं दर्शन असेल. हे ऐकताच प्रेक्षकांच्या अंगावर शहारे आले आहेत आणि हे सगळे कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या दिवशी गाडीतून धैर्य आणि savi जात असतात. ira डिक्कीमध्ये लपलेली आपल्याला पाहायला मिळते, तर दुसरीकडे savi खुश असते. ती धैर्यला मिठी मारते आणि एक प्रकारे तिचं प्रेम व्यक्त करत असते. पण धैर्यच्या मनात नक्की काय चालू आहे हे सावीला माहीत नसतं. आता सावीला यातून देवी वाचवू शकेल का, पुढे नक्की काय होणार, यातून savi कशी बाहेर पडणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. कारण इकडे ira आणि धैर्य हे दोघे देखील सावीच्या जीवावर उठलेत, त्यामुळे यातून आता सावीला कोण वाचवणार हे खूप जास्त रंजक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं मंडळी, या अशा अनोळख्या ठिकाणी सावीची मदत कोण करेल? सावीच्या जीवाचं काही बरं वाईट तर होणार नाही ना? ह्या सगळ्याच गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका गोड नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.